पंचवीस वर्षीय पायलट युवतीने संपवलं जीवन, पोलिसांनी बॉयफ्रेंडला उचललं. राधानगरी मुंबईत अनेक जण स्वप्नाचा पाठलाग करत येत असतात. काहींची स्वप्नपूर्ती होते तर काहींना स्वप्नाच्या वाटेवरच फेऱ्या घालाव्या लागतात. त्याचमुळे मुंबईला मायानगरी असंही संबोधलं जातं. याच मायानगरी मुंबईत गुन्हेगारी अन गुन्ह्याशी संबंधित अनेक घटना घडत असतात. मुंबईतील अंधेरी परिसरात राहणाऱ्या सृष्टी तुली नावाच्या वैमानिक तरुणीने आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी पायलट सृष्टीच्या मित्राला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. पंचवीस वर्षीय सृष्टी ही एका खाजगी विमान कंपनीत पायलट म्हणून कार्यरत होती. मात्र तिने आत्महत्या केल्याने तिच्या सहकाऱ्यांसह अनेकांना धक्का बसला. पंचवीस नोव्हेंबर रोजी सृष्टीच्या मृत्यूबाबत मुंबईतील सेव्हन हिल्स रुग्णालयातून माहिती मिळाल्याचं एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं. सृष्टीने अंधेरी परिसरात राहत असलेल्या तिच्या घरीच गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली आहे. अंधेरी पोलिसांना सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर महिलेचं पार्थिव घाटकोपर येथील राजवाडी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलं. शवविच्छेदन अहवालातून डॉक्टरांनी मृत्यूचं कारण सांगितलं आहे. युवतीचा दम घुसमटल्याने युवतीचा दम घुटल्याने तिचा मृत्यू झाला. फाशी घेऊन तिने आत्महत्या केल्याचं डॉक्टरांनी म्हटलं आहे. पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे यांनी याबाबत माहिती देताना म्हटलं आहे की, मृत युवती ही एअर इंडियामध्ये पायलट म्हणून कार्यरत होती. पोलिसांनी याबाबत अधिक तपास केला असता नातेवाईकांचे जबाब नोंदवले असता सृष्टीचा तिच्या बॉयफ्रेंडसोबत वाद झाला होता. दोघांमध्ये सातत्याने वाद होत होता. त्यातूनच ती त्रस्त होती. म्हणून तिने टोकाचं पाऊल उचललं असावं असा संशय व्यक्त केला जात आहे. त्यानंतर पोलिसांनी सृष्टीच्या प्रियकरावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली. दरम्यान आरोपी युवकाचं नाव आदित्य पंडित असून तो सत्तावीस वर्षीय आहे. त्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.